तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पोलिसांनी लाठीचार्ज करून जमावाला पांगवले आणि अवघ्या 5 तासातच दंगलीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान शहरात जमावबंदी आदेश लागू करण्यात आले. इंटरनेट सेवाही बंद ठेवण्यात आली होती. या दरम्यान जमावाने Pathri road, Visava corner, Vasmat road, RR tower, station road, Parbhani ICU, बसस्थानक परिसर या ठिकाणी दुकानवर दगडफेक, वाहनांची जाळपोळ, रस्त्यावरील टपऱ्यांची तोडमोड करण्यात आली. त्यानंतर मात्र पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवून दंगलखोरांना तितरफितर केले. शांतताप्रिय परभणीकरांनी दंगल आटोक्यात कसे येईल हे पाहिले. केंद्रीय मंत्री रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर, खासदार संजय जाधव, आमदार राजेशदादा विटेकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह दलित नेत्यांनीही शांततेचे आवाहन केले व अवघ्या 5 तासात दंगल नियंत्रणात आणण्यात आली. पोलिसांना यश आले. पोलिसांचे आणि डीआयजी शहाजी उमाप, जिल्हा अधीक्षक रघुनाथ गावडे, प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. दरम्यान आंदोलनातील दंगलखोर 40 कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली असून उर्वरित दंगलखोरांचा तपासाची मोहीम सुरू आहे. या घटनेनंतर परभणी शहराची परिस्थिती पूर्वपदावर आली असून पोलिसांनी सतर्कतेचा उपाय म्हणून बंदोबस्त चोख ठेवला आहे. शहरातून वाहने सुरळीत प्रवास करत आहेत. बाजारपेठ हळूहळू उघडत आहेत. विशेष म्हणजे या आंदोलनात महिला व नाबालकही सहभागी झाली होती. जमाव अधिक आक्रमक झालेला पाहून नांदेड परिक्षेत्राचे डीआयजी शहाजी उमाप यांनी आंदोलनकर्त्यांना निपटून काढण्याचे आदेश दिले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.